औसा येथे उमर फारूक युवा मंच महाराष्ट्र राज्य आयोजित भव्य डायरेक्ट सॉफ्ट निविया व्हॉलीबॉल स्पर्धेचा अंतिम सामना हा आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी टॉस करून स्पर्धेला सुरुवात केली व आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या हस्ते विजेत्या गटाला पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. प्रथम पारितोषिक संतोषाप्पा मुक्ता यांच्याकडून तेहतीस हजार चारशे बासष्ट रुपये व ट्रॉफी देण्यात आली व दुसरे पारितोषिक डॉक्टर अफसर शेख यांच्याकडून सव्वीस हजार सातशे चौदा रुपये व ट्रॉफी देण्यात आली.
बच्चे का कहना ये है भैया, तुम हर चीज ला रहे, सब कर रहे, करोड़ों रुपए बजट ला रहे, लेकिन ये ग्राउंड का क्या है मसला हमारा? ये हाल करो, ये जो हॉलीबॉल का जो मसला रहता ना।
आरिफ शेख, पप्पूभाई, अक्रमभाई, ते युवा नेते सगळेच मंचावरती सगळे मान्यवर, सगळे नाव घेत नाही, कारण मॅच माझ्यामुळे लेट झाली आहे आणि माझ्यामुळे पॉईंट पण तुम्ही काय कमी केले, एकवीस ते अकराच केले ना, तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी सारखं जाता खेळायचं आहे तुम्हाला, त्यामुळे मी काय जास्त वेळ घेणार नाही खेळामध्ये, तुम्हाला टॉस पण करायचा आहे. पण तुम्ही सकाळपासून बाहेर ये ना सगळे रिवॉर्ड घे, सकाळपासून बाहेरच्या कार्यक्रमामध्ये असल्यामुळे मला यायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. प्राइस अभी ये तैतीस हजार चार सौ बासठ इस बार की लीड है मेरी है, और पिछली बार की लीड थी छब्बीस हजार सात सौ चौदह, तो पिछली बार की लीड है. अभी लीड बढ़ेगी तो कीमत बढ़ेगी, अगली बार और लीड बढ़ेगी तो और कीमत बढ़ेगी. लेकिन पप्पू भाई खरोखरच मनातून खूप मोकळा माणूस आहे, दिलदार माणूस आहे. मी आमदार झाल्यानंतर तर तुम्ही बोलवाल, पण मी आमदार व्हायच्या पहिल्यापासून मला पप्पू बोलवतात या कार्यक्रमाला. पण पप्पूचं विशेष कौतुक मी या निमित्तानं करतो. त्यांची आमची अतिशय घट्ट मैत्री आहे. आम्ही आमदार व्हायच्या अगोदर मैत्री आहे. इनफॅक्ट मला आमदार इकडे या, आम्ही तुमच्या मागे राहतो असं म्हणणाऱ्यापैकी एक आमचा पप्पूभाई आहे. म्हणून पप्पूचा कुठलाही कार्यक्रम, त्याचा घरचा असो किंवा काही कार्यक्रम असो, कसलाही असो, कुठलाही कार्यक्रम टळला नाही. एक टळला मग मी बाहेर होतो, पण पुन्हा येऊन गेलो घरी, है ना. त्यामुळं पप्पूचा आमचा एक स्नेह वेगळा, सगळ्यावर प्रेम करणारा एक आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणारा पप्पू आहे. त्यामुळे आज जसा इथे उल्लेख केला यांनी की सबकी सभी यहाँ सब लोग या खेला खिलाड़ी सब मौजूद है, ते सगळ्यांना शुभेच्छा देतो. तर विषय त्यांनी असा केला की स्टेडियम ग्राउंड पाहिजे. आपल्या याकतपूर रोडला इरिगेशन जागा आहे, ते सात एकर जागा पूर्ण आपण घेतली आहे. लवकरच मला वाटतं पुढच्या वेळेस आपण तिथून खेळूया पुढच्या वर्षी.
इतकी व्यवस्था तुम्हाला मी आज करून देतो. आज पुढच्या वर्षीच्या सव्वीस जानेवारीला आपण तिकडं तुमचे खेळ मॅचेस घेऊ, इतकी व्यवस्था आपण या निमित्तानं करू. त्या ठिकाणी प्रामुख्याने कुस्ती, खो खो, व्हॉलीबॉल आणि कबड्डी या चार खेळातच मी प्राधान्य त्या ठिकाणी देत आलेलो आहे आणि या चार खेळाकडेच माझा कल असणार आहे. हे लाल मातीतले खेळ आहे. इथं सांघिक भावना पण तयार होते आणि कस पण लागतो, स्पोर्ट्समनशिप पण तयार होते. खरं म्हणजे खेळाडूंनी खेळ सगळ्यांनीच खेळला पाहिजे वेगवेगळा खेळ. त्या खेळातून एक आनंद वेगळा मिळतो. सगळं विसरतो म्हणून खेळायला असल्यावर काही नाही, घरात सगळं लक्षात एक बॉल होतो. त्यामुळं कधीतरी माणसाला खेळामध्ये स्वतःला गुंतवावं. आम्ही खूप सगळेच खेळ, व्हॉलीबॉल खेळायला आहे, फुटबॉल खेळायला आहे, क्रिकेट खेळायला आहे, सगळेच मॅचेस खेळून आम्ही आज आमचा एक वेगळा खेळ चाललेला आहे. त्यामुळे या खेळापासून आम्ही दूर जरी असलो तरी आम्ही कुठल्या ना कुठल्या खेळात नक्की आहोत. तो एक खेळच आहे, है ना. त्यामुळं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आता शेवटची मॅच आहे ना, शेवटची मॅच आहे. दोन्ही संघाला माझ्या शुभेच्छा. जो जिंकेल तो संघ माझा, जो हरेल तो माझा, दोन्ही संघ माझे. Thank you.
Pawar और उनका नाता भाई भाई का नाता है. पवार साहब का मेरे को दस साल के बाद से मुलाकात हुई अभी. हम काफ़ी करीबी हैं, अच्छा आदमी है. उनके जो उनके जो सबके संबंध है, उनके नाते हमने उनको शुभेच्छाएं देनी चाहिए. ये कार्यक्रम बलशाली हो, सभी टीमों की अपनी अपनी क्षमताओं के अनुसार इस कार्यक्रम की व्याप्ति हो. जीतने वाले को हमारी मुबारकबाद है. आप ऐसे ही लड़ते रहो, औसा का नाम करते रहो, रोशन रहो, आबाद रहो, देश को भी आबाद करो. हमारी उमर फारूक मंच को शुभेच्छाएं, शुक्रिया.